नमस्कार मित्रांनो, मराठी गाईड या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जानेवारी ते डिसेंबर या महिन्यांमधील जे व्हेरी इम्पॉर्टंट दिवस असतात, I am P दिवस, ते आपण बघणार आहोत. प्रत्येक परीक्षेसाठी I am P ठरणार आहेत ते. तर आपण जास्त वेळ न वाया घालवता वळूयात आपल्या टॉपिककडे. जानेवारीतील महत्त्वाचे दिवस. सहा जानेवारी जागतिक युद्ध अनाथ दिवस. नऊ जानेवारी एन आर आय दिवस. एन आर आय म्हणजे काय मित्रांनो? Non resident Indian. दहा जानेवारी जागतिक हास्य दिन. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंदांची जयंती. पंधरा जानेवारी भारतीय लष्कर दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस. सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिवस, भारत पर्यटन दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस. तीस जानेवारी शहीद दिन म्हणतात त्याला. त्या दिवशी महात्मा गांधींचा हुतात्मा दिवस हा साजरा करत असतो आपण. आणि जागतिक कुष्ठरोग दिवस म्हणजेच जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन त्याला म्हणतात, तो पण तीस जानेवारी रोजी असतो. फेब्रुवारीतील महत्त्वाचे दिवस. हा काही महत्त्वाचा दिवस नाही आहे, बट चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे असतो. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस. मार्चमधील महत्त्वाचे दिवस. तीन मार्च राष्ट्रीय संरक्षण दिवस. चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिवस. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस आणि आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस मित्रांनो. पंधरा मार्चला जागतिक अपंग दिवस आणि जागतिक ग्राहक हक्क दिन. ओके. सोळा मार्चला राष्ट्रीय लसीकरण दिवस, व्हॅक्सिनेशन डे.
अठरा मार्चला आयुध निर्माणी दिन भारतासाठी. एकवीस मार्चला जागतिक वनीकरण दिवस. बावीस मार्चला जागतिक पाणी दिन. तेवीस मार्चला जागतिक हवामान दिवस आणि चोवीस मार्चला जागतिक क्षयरोग दिन. असे हे मार्चमधील महत्त्वाचे दिवस आहेत. आता आपण बघू एप्रिलमधील महत्त्वाचे दिवस. एप्रिलमधील महत्त्वाचे दिवस. पाच एप्रिल खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस तसेच राष्ट्रीय सागरी दिवस. सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन. तेरा एप्रिल जलियनवाला बाग हत्याकांड. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सतरा एप्रिल जागतिक हिमोफोलिया दिन. अठरा एप्रिल जागतिक वारसा दिन. एकवीस एप्रिल राष्ट्रीय नागरी सेवा दिन, सचिवांचा दिवस. बावीस एप्रिल पृथ्वी दिवस म्हणजेच वसुंधरा दिवस. तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिन आणि कॉपीराईट दिन. चोवीस एप्रिल पंचायत राज दिन. हे एप्रिलमधील महत्त्वाचे दिवस होते. आता आपण मे महिन्यातील महत्त्वाचे दिवस बघूयात. मे महिन्याचे महत्त्वाचे दिवस. एक मे कामगार दिवस, तसंच महाराष्ट्र दिवस देखील एक मेला असतो मित्रांनो. तीन मे पत्रकार स्वातंत्र्य दिन, जागतिक दमा दिन तीन मेला साजरे करतात. मे मध्ये दुसरा जो रविवार असतो तो आता रविवार म्हटलं इथं, पण ते दोन मे हा मदर्स डे असतो. ओके. चार मे कोळसा खाण दिन. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिन. नऊ मे जागतिक थॅलेसेमिया दिन. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे जागतिक उच्चदाब दिन, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन. पंधरा मे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन. सतरा मे जागतिक दूरसंचार दिन. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिन, राजीव गांधी यांची हत्या झाली. बावीस मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस. चोवीस मे राष्ट्रकुल दिवस. पंचवीस मे थायरॉइड दिवस. एकोणतीस मे संयुक्त राष्ट्र शांतता रक्षकांचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मेला राष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस. जूनमधील महत्त्वाचे दिवस.
एक जून जागतिक दूध दिन. चार जून आक्रमकतेचा बळी ठरलेल्या निष्पाप मुलांचा आंतरराष्ट्रीय दिवस. पाच जून जागतिक पर्यावरण दिन. आठ जून जागतिक महासागर दिन. बारा जून बाल कामगार प्रतिबंध दिन. तीन जून जर रविवारी असेल पहिला तर फादर्स डे. चौदा जून जागतिक रक्तदाता दिन. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. याच दिवशी तुमचा म्युझिक डे देखील असतो. सव्वीस जून अंमली पदार्थांचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस जूनला आणखीन एक दिवस असतो, तो तुम्ही कमेंट करा. एकोणतीस जून राष्ट्रीय सांख्यिकी दिवस. जुलैमधील महत्त्वाचे दिवस. एक जुलै डॉक्टर्स डे. चार जुलै अमेरिकन स्वातंत्र्य दिवस. सहा जुलै जागतिक प्राणी दिवस. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन. सतरा जुलै जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिन. अठरा जुलै मंडेला दिवस. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस. अठ्ठावीस जुलै जागतिक हिपॅटायटिस दिवस. ऑगस्टमधील महत्त्वाचे दिवस. एक ऑगस्ट आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस. आठ ऑगस्ट जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. नऊ ऑगस्ट भारत छोडो दिवस आणि नागासाकी दिवस. सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस आहे आणि नऊ ऑगस्टला नागासाकी दिवस आहे. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस. अठरा ऑगस्ट जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकोणीस ऑगस्ट छायाचित्रण दिन. एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन. या दिवशी कोणाचा वाढदिवस असतो ते मला कमेंट्स करा. एकोणतीस ऑगस्ट हा आपण राष्ट्रीय क्रीडा दिन का साजरा करतो त्याचा मागचं रिझन जे आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. सप्टेंबरमधील महत्त्वाचे दिवस. दोन सप्टेंबर नारळ दिवस. पाच सप्टेंबर शिक्षक दिन आणि संस्कृत दिन. आठ सप्टेंबर जागतिक साक्षरता दिवस युनेस्कोतर्फे साजरा केला जातो. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस म्हणजेच इंजिनियर्स डे. सोळा सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिवस आहे.
एकवीस सप्टेंबरला अल्झायमर दिवस, शांतता आणि अहिंसा दिन युनायटेड नेशनतर्फे राबवला जातो. बावीस सप्टेंबरला रोज डे, कर्करोग रुग्णांचे कल्याण. पंचवीस सप्टेंबर सामाजिक न्याय दिवस. सव्वीस सप्टेंबर बधिरांचा दिवस. सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. ऑक्टोबरमधील महत्त्वाचे दिवस. एक ऑक्टोबर वृद्धांसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस. तीन ऑक्टोबर जागतिक निसर्ग दिन तसेच जागतिक अधिवास दिन. चार ऑक्टोबरला जागतिक प्राणी कल्याण दिन आणि जागतिक अन्न सुरक्षा दिन. आठ ऑक्टोबरला भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्ट ऑफिस दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय पोस्ट दिवस. दोन ऑक्टोबर जागतिक दृष्टी दिवस. तेरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती दिवस, जो यू एन तर्फे साजरे करतात, युनायटेड नेशनतर्फे. चौदा ऑक्टोबरला जागतिक मानक दिवस असतो. पंधरा ऑक्टोबर जाग पंधरा ऑक्टोबर जागतिक पांढरी छडी दिवस, अंधांना मार्गदर्शन करणारा दिवस. सोळा ऑक्टोबरला जागतिक अन्न दिन असतो. चोवीस ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्र दिवस म्हणजे युनो युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन तर्फे साजरा होतो. तीस ऑक्टोबरला जागतिक काटकसरी दिन. आता बघूया नोव्हेंबरमधील महत्त्वाचे दिवस. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी दिवस. नऊ नोव्हेंबर विधी सेवा दिवस. अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिन, मौलाना अब्दुल कलाम आझाद यांची जयंती. चौदा नोव्हेंबर बालक दिन म्हणजेच बाल दिन, मधुमेह दिन, हा जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस पण असतो, म्हणून तो चौदा नोव्हेंबर रोजी बाल दिन साजरे करतात. सतरा नोव्हेंबर राष्ट्रीय अपस्मार दिन. एकोणावीस नोव्हेंबर राष्ट्रीय एकात्मता दिवस, इंदिरा गांधी यांची हुतात्मा झाले होते त्या दिवशी एकात्मता दिवस साजरा करतात. वीस नोव्हेंबरला आफ्रिका औद्योगिकरण दिवस. एकवीस नोव्हेंबरला जागतिक मत्स्य व्यवसाय दिन. सव्वीस नोव्हेंबरला राष्ट्रीय संविधान दिन, एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारताने संविधानाचा स्वीकार केला होता, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. आणि एकोणतीस नोव्हेंबर पॅलेस्टिनी लोकांसह आंतरराष्ट्रीय एकता दिवस. आता बघूया डिसेंबरमधील महत्त्वाचे दिवस. एक डिसेंबर एड्स दिवस. तीन डिसेंबर दिव्यांग दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिन. सात डिसेंबर भारतीय शस्त्र सेना ध्वज दिन. दहा डिसेंबर मानव हक्क दिवस, ह्युमन राईट्स डे, प्रसारणाचा बाल दिन.
अकरा डिसेंबर युनिसेफ दिवस. अठरा डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिवस. भारतातला अल्पसंख्याक हक्क दिन आहे अठरा डिसेंबर. बावीस डिसेंबरला माहिती आहे तुम्हाला राष्ट्रीय गणित दिवस असतो. तेवीस डिसेंबरला किसान दिवस म्हणजे शेतकरी दिन भारतात साजरी करतात. आणि पंचवीस डिसेंबरला क्रिसमस डे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.